सहभागी झाले त्यांचे सर्वांचे मनपूर्वक आभार.
Abhang Jyoti यूट्यूब चॅनलद्वारे आपण पाहत आहात लाईव्ह प्रक्षेपण श्री क्षेत्र पंढरपूर येथून
दिंडी चालक विशेषतः आता दिंडीचा सुरुवात केल्यापासूनचा नामोल्लेख करताना कधी कधी एखादी व्यक्ती राहून जाते.
आज आषाढी एकादशी निमित्त दोन हजार चोवीस.
पहा, हरिभक्तीपरायण श्रीराम महाराज मरकड, त्यानंतर हरिभक्तीपरायण बाबासाहेब सरपंच, या लोकांनी त्या दिंडीला सुरुवात केली. दिंडी सुरू झाल्यापासूनचे हे जे सर्व मंडळी यांचं योगदान फार मोठं आहे. आणि खरोखर मी स्वतः डोळ्याने पाहिलं, बाबासाहेब सरपंच जबाबदारीने ह्या सर्व गोष्टी करतात. जर जबाबदारी घेणारा माणूस दिंडीमध्ये नसेल तर बऱ्याच लोकांची तारांबळ होऊ शकते. पहा, तर दर्शनाला जाताना सुद्धा मी याच्यापूर्वी एकदा दिंडीत आलो होतो, ते रस्सी वगैरे लावून सर्व ग्रुपनी लोक नगर प्रदक्षिणाला नेणं ही जिम्मेदारीची गोष्ट आहे. एखादाही माणूस मागे पुढे झाला तर त्याची फार मोठी जबाबदारी आहे दिंडी चालकावर. तर सरपंचांना आणि इतरही दिंडी चालकांना मनापासून अगदी कोटी कोटी धन्यवाद देतो. त्यांनी खूप जबाबदारीची मोलाची कामगिरी ते का पार पडत असतात आणि ही जबाबदारी नेमकी आपण समजून घेत नाही. बा, फार मोठं काम आहे. रस्त्याने चालताना, हायवेने येताना सुद्धा हा माणूस रस्त्याच्या बाजूने सारखा मागे पुढे मागे पुढे, म्हणजे लक्ष माणसाकडे लक्ष ठेवून सर्व माणसं इथपर्यंत पोहोच करणं इतकी सोपी गोष्ट नाही. तर पुनश्च एक वार देवस्थान ट्रस्टच्या वतीनं, समस्त ग्रामस्थांच्या वतीनं या सर्व दिंडी चालकांचे मनपूर्वक त्यांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. पुढील सूचना कोण देते? हा, यानंतर आरती होईल आणि त्यानंतर महाप्रसाद होईल. धन्यवाद.
हॅलो, आरती संगीत सर्वजण.